जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभघेतलेल्या विद्यार्थ्यांची 11 महिन्याची मुदत ही संपल्यानंतर आता या विद्यार्थ्यांवर बेरोजगारीचेसावट येणार असून, जिल्ह्यातील चारही तालुक्यातील 1500हून अधिक विद्यार्थी हे आता आक्रमक झाले असून, विद्यार्थ्यांच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या वतीने निदर्शने करण्यात आले. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 11 महिन्यांच्या कंत्राटी नियुक्ती देण्यात यावी, प्रशिक्षण घेतलेल्या शाळांमध्येच पुढील कार्यासाठी नियुक्ती आदेश देण्यात यावे, ज्याप्रमाणे निवृत्त शिक्षकांना 5 ते 10 कंत्राटी तत्वावर सेवा दिली जाते त्याचप्रमाणे प्रशिक्षणार्थींना सेवा देण्यात यावी, यासह विविध मागण्यासाठी विद्यार्थी आक्रमक झालेले पाहायला मिळाले आहेत. मागण्या मान्य न झाल्यास जिल्ह्याभरात आंदोलन करण्याचा इशारा देखील विद्यार्थ्यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमच्या मागणी पूर्ण करा, आमच्या मागणी पूर्ण करा.
नमस्कार, आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी. नंदुरबार येथे याहामोगी माता सभागृह इथे सगळे तालुक्याचे प्रशिक्षणार्थी गोळा झाले आहे. शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर आणि नंदुरबार आणि तळोदा यान्वये जिल्हा याहामोगी माता सभागृह इथं आम्ही सगळे तालुक्याचे प्रशिक्षण इथं गोळा होऊन जे 6 महिन्याचे प्रशिक्षण घेत आहोत त्याचा कालावधी आता जवळपास संपुष्टात आला आहे. ते प्रशिक्षण झाल्यानंतर पुढची शासनाने आमची वाटचाल करावी, या वाटचालसाठी आमची शासनाकडे विशेष मागणी आहे. त्या मागण्या अशा की पहिलं मागणी अशी की जे जिथं आम्ही प्रशिक्षण झाल्या पूर्ण झाल्यानंतर जिथं प्रशिक्षण घेत आहोत तिथं 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावर आम्हाला आदेश देण्यात यावे. पुढची विशेष मागणी असं की ज्या ठिकाणी आम्ही प्रशिक्षण घेत आहोत त्या ठिकाणी आम्हाला वाढीव ऑर्डर देण्यात यावे. तिसरी मागणी अशी आहे की प्रशिक्षणार्थींना वयोमानाची अट नसावी किंवा येणाऱ्या चौथी मागणी अशी की येणाऱ्या शासकीय भरतीमध्ये या प्रशिक्षणार्थ्यांना एक विशेष आरक्षण असावं, असे आमच्या लक्षवेधी मागण्या महाराष्ट्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनात आम्ही मागण्या करत आहोत सगळे प्रशिक्षणार्थी मिळून.